एकोणावीस जून दोन हजार चोवीस नंतर स्मार्ट शहर बसच्या उत्पन्नात सर्वात जास्त नोंद पाच ऑगस्ट रोजी झाली. विशेष म्हणजे या दिवशी श्रावण सोमवार असल्याने स्मार्ट शहर बस विभागाच्या वतीने शहराच्या विविध भागातून वेरूळ येथे घृष्णेश्वराच्या दर्शनाला जाण्यासाठी एकूण सतरा बसेस सोडण्यात आल्या होत्या.
महानगरपालिका मुख्य आयुक्त तथा प्रशासक, स्मार्ट सिटीचे मुख्य कार्यकारी अधिकारी जी श्रीकांत यांच्या पुढाकाराने स्मार्ट शहर बस सेवा अधिक सोयीस्कर आणि तत्पर व्हावी यासाठी चलो ॲपच्या मार्फत e ticket, digital payment, bus tracking इत्यादी सुविधा जून महिन्यात सुरू करण्यात आल्या होत्या. आतापर्यंत छत्रपती संभाजीनगर बस सेवेसाठी बारा हजार नागरिकांनी चलो ॲप डाउनलोड केले आहे. याद्वारे एका क्लिकवर व्यवस्थापन करण्यासाठी अद्ययावत माहिती उपलब्ध होत आहे. तसेच एकोणावीस जून दोन हजार चोवीस पासून पहिल्यांदा स्मार्ट शहर बसचे सर्वात जास्त उत्पन्न हे पाच ऑगस्ट रोजी नोंदवल्या गेले आहे. या दिवशी सरासरी प्रत्येक बसचे दहा हजार चारशे एकोणतीस रुपये एवढे उत्पन्न नोंदवले गेले आहे.